दिल्लीला माझा प्रवेश व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि त्याप्रमाणे मी या पंधरा वीस दिवसामध्ये माझा प्रवेश करून निवडणुकीच्या कामाला लागेल.
भाजपचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार eknath khadse यांचा भाजपमधील प्रवेश पक्षातीलच कलहामुळे रखडल्याचं खात्रीलायकरित्या समजतंय. भाजपच्या दिल्लीतील शिरस्थ नेत्यांची भेट घेऊन प्रवेशाबाबतच्या सर्व गोष्टी निश्चित केल्यानंतर जवळपास दोन आठवडे उलटले तरी खडसे यांचा अद्याप अधिकृत प्रवेश पार पडू शकलेला नाही. जळगावमधील स्थानिक राजकारणातील संघर्ष यासाठी अडसर ठरल्याचं समजतंय. भाजपतर्फे eknath khadse यांची सून रक्षा खडसे यांना रावेर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली. तेव्हापासूनच eknath khadse भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याबाबत चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे खडसे यांनीही याला दुजोरा दिला. होय, मी भाजपमध्ये घरवापसी करणार आहे. त्याच्याही पुढे जाऊन मी नुकतीच पक्षाध्यक्ष जे पी नड्डा आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी माझ्या पक्षप्रवेशाबाबत चर्चा केल्याचंही त्यांनी सांगितलं. मी येत्या पंधरा दिवसात भाजपमध्ये प्रवेश करू इच्छितो अशी इच्छा व्यक्त केल्याचंही त्यांनी सांगितलं. मात्र त्याला आता जवळपास दोन आठवडे उलटले तरी खडसे यांचा भाजपमध्ये प्रवेश होऊ शकलेला नाही. खडसे यांचा प्रवेश होऊ न शकल्यामागे भाजपचे जळगावमधील स्थानिक राजकारण अडसर ठरल्याचं बोललं जातंय. रावेरमधून रक्षा खडसे यांना कोणत्याही परिस्थितीत निवडून आणण्यासाठी भाजपच्या दिल्लीतील शिरस्थ नेत्यांना eknath khadse यांची मदत घ्यायची आहे. त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू झाले आणि खडसे थेट दिल्लीतील नेत्यांची भेट घेऊन राज्यातही परतले. त्यामुळे खडबडून जागे झालेल्या राज्यातील काही नेत्यांनी खडसे पुन्हा भाजपमध्ये आल्यास पक्षाचे नुकसानच अधिक होणार असल्याचं दिल्लीतील नेत्यांपर्यंत पोहोचवलं आहे. त्यामुळे खडसे यांचा प्रवेश लांबल्याचं समजतंय. यातून आता खडसे कसा मार्ग काढणार हा प्रश्न आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.